नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जगन्नाथ आणि अलका आता सावलीच्या घरी आलेले असतात. तिची पहिली मकर संक्रांत असते आणि म्हणून तिच्यासाठी हलव्याचे दागिने वाण घेऊन ते आलेले असतात आणि जाताना ते सारंगला भेटतात, बाहेर आलेले असतात आणि सारंगशी बोलत असतात आणि जगन्नाथ सारंगला म्हणत असतो की वा, छान नाटक करतोस तू, म्हणजे माझ्या मुलीला वाटलं असेल की सारंग सर किती चांगले आहेत, तिच्या घरी गेलास ना तू, पण कशासाठी, ती खरी आहे की खोटी आहे हे बघण्यासाठी, ती माझ्या प्लॅनमध्ये सामील तर नव्हती ना, तिचा सगळ्यांशी काय संबंध आहे हे बघण्यासाठी, त्याचे पुरावे गोळा करण्यासाठी तू गेला होतास, पण काय मिळाला का पुरावा? नाही ना. हेच सिद्ध झालं की माझी मुलगी किती चांगली आहे, किती खरी आहे ते. पण त्या भाबडीला कुठे माहिती ना की तिचा नवरा सारंग तिथे कशासाठी गेला होता, सगळे पुरावे गोळा करण्यासाठी तिथे तू गेला होता. पण तिला असं वाटत होतं की तू किती चांगला आहेस, तिच्या विनंतीला मान दिला, हरिनाम सप्ताह सोहळा तू तिथे राहून उपस्थित राहून हा सगळा सोहळा पार पाडला, तिच्या विनंतीला मान देऊन तिथे हजर राहून तू सगळ्यांसोबत एकरूप होऊन त्या कार्यक्रमाचा आनंद घेतला. पण तिला हे कुठे माहिती तू किती स्वार्थी आहेस ते आणि कशासाठी तिकडे गेला होतास. आणि असं बोलून तो निघून जातो. इकडे सावली आता सारंगच्या मागे उभी असते आणि तिने हे सगळं ऐकलेलं असतं आणि तिला आता कळत नसतं की नेमका सारंग कुठला आहे ते. माझी माफी मागणारा, मला समजून घेणारा सारंग हा खरा सारंग आहे की माझ्या गावी येऊन माझ्याविषयी जे पुरावे आहे, मी खरी आहे की खोटी आहे सिद्ध करणारे पुरावे आहे, हे गोळा करण्यासाठी आलेला सारंग. अशा द्विधा मनस्थितीमध्ये ती अडकलेली असते. तर मग बघूया आता सावलीला सारंगचं कुठलं खरं रूप कळतंय ते आणि कुठलं खरं रूप तिच्या समोर येतंय ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.